पंढरपुरातील आता आषाढी एकादशीला यात्रेला सुरुवात झालेली आहे. सर्वच मानाच्या पालख्यांचं प्रस्थान झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात पंढरी नगरीमध्ये पांडुरंगाचं आणि रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी भाविक दाखल होत आहेत. यावेळेस आपण पाहतोय की पंढरपुरात पांडुरंगाचं आणि रुक्मिणी मातेचं दर्शन घेतल्यानंतर पांडुरंगाचा प्रसाद म्हणून लाडू प्रसादाला खूप प्रचंड मागणी आहे. तर यावेळेस मंदिरे समितीने जवळपास 15 लाख लाडू निर्मितीचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे. हा लाडू प्रसाद उत्कृष्ट आणि चांगला असावा यासाठी अन्न औषध प्रशासनाची मदत घेऊन त्यांच्याकडून जी काही मानके आहेत त्याची तपासणी करून घेण्यात आलेली आहे आणि उत्कृष्ट नमुन्याचा लाडू प्रसाद यावेळेस मंदिरे समितीमार्फत भाविक भक्तांना दिला जाईल. हा लाडू प्रसाद बनवताना त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ असेल, साखर असेल, त्याचप्रमाणे शेंगदाणा तेल, डबल रिफाईंड शेंगदाणा तेलाचा वापर करतोय. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स, इलायची, बेदाणा, त्याचप्रमाणे काजूचा वापर करतोय आणि ही सर्व जी काही अन्न औषध प्रशासनाची मानकं आहेत त्याचं सर्व प्रमाण मानून या ठिकाणी या लाडूची निर्मिती केलेली आहे. जवळपास आमचे मंदिरे समिती मार्फतचे जे कर्मचारी आहेत, 100 कर्मचारी इथं काम करतायत आणि येणाऱ्या आषाढी यात्रेच्या कालावधीत 15 लाख लाडू वितरणाचं आमचं उद्दिष्ट आहे.